हॅलो फ्रेंड्स, वजन कमी होण्यासाठी आणि पोटावरची चरबी कमी होण्यासाठी निरनिराळे डिटॉक्स ड्रिंक मी तुम्हाला सांगत असते, जे की सकाळी उठल्यानंतर उपाशीपोटी घ्यायचे असतात. परंतु आज जे डिटॉक्स ड्रिंक सांगणार आहे ते करायला अतिशय सोपं आहे आणि ते तुम्हाला घ्यायचं आहे जेवल्यानंतर. अद्रकचं पाणी. तर अद्रक किती गुणकारी आहे आपल्याला माहीत आहे, आपल्या स्वयंपाकघरात त्याचा सर्रास वापर होतो, परंतु वेट लॉससाठी आपण आल्याचं पाणी वापरणार आहोत. तर आयुर्वेदामध्ये अद्रक हे उत्तम पाचक सांगितलेले आहे. तुमची पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी अद्रक रोज दुपारी जेवल्यानंतर घ्यावं असं सांगितलेलं आहे. अद्रकमध्ये जिंजरॉल हे महत्त्वाचं कंपाऊंड असतं, जे की अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटी ऑक्सिडंट प्रॉपर्टीजने युक्त असतं. आणि संशोधनानुसार हे सिद्ध झालं आहे की अद्रकमुळे BMR म्हणजे बेसल मेटाबॉलिक रेट इन्हान्स होतो आणि त्यामुळे नॅचरली तुमचं फॅट बर्न होण्यासाठी मदत होते. तर फक्त पोटावरचीच नाही तर मांड्यांवरची, दंडांवरची, लेडीजमध्ये तर हिप्सवर पण भरपूर प्रमाणात चरबी साठलेली असते. तर ही सर्व चरबी नॅचरली जळून जाण्यासाठी अद्रक उपयोगी.